हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, भरभराटीचा आणि सुखदायक जावो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि तुमच्या जीवनात आनंदी आनंद भरो आणि तुमच्या जे मनोकामना असेल त्या पूर्ण झाल्या पाहिजे, हीच माझी पुन्हा ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चला, माझ्या व्हिडिओची सुरुवात करत आहे मी. आज जास्त व्हिडिओ नाही बनवलेला आहे, थोडा छोटाच व्हिडिओ आहे. तर त्याच्यामुळे तर छोटे छोटे थोडं थोडं म्हणजे जे काही एन्जॉय केलेलं आहे ते मी दाखवतेच आणि बाकी काही नाही. आणि रेसिपी वगैरे बनवलेली आहे तर दाखवते तुम्हाला आणि पसारा दाखवते तुम्हाला माझ्या घरात किती पडून आहे. सकाळपासून किती कामं नाही राहत म्हणतात, तर सकाळपासून किती पसारा पडून राहते घरामध्ये आणि एक अशी रूम नाही राहत की खाली नाही आहे आणि पसाऱ्याची नाही आहे. तर खूप पसारा पडून राहतात सकाळी सकाळी. तर आता सुरुवात करते आणि दाखवते. तर चला म्हटलं, पहिले तुम्हाला मी बाहेर गेली होती ना हळदी कुंकवाला, तर तोच व्हिडिओ टाकते म्हटलं. तर ह्या माझ्या दोन्ही वहिनी आहेत, माझ्या व्हिडिओमध्ये अधूनमधून असतातच. तर तुम्हाला मी जेव्हाही त्या म्हणजे आल्या तर मी दाखवतेच व्हिडिओमध्ये. तर चला, त्या करत आहेत स्वयंपाक. मी गेली होती हळदी कुंकवाला. हळदी कुंकवाला बोलवल्यानंतर मग त्यांनी म्हणे तशाच नका जाऊ म्हणे, नाश्ता करून. तर मी तर नाश्ताच केला होता, पण त्या म्हणे नाही, नाश्ता नका करू, नाश्ता नाही करत म्हणे, स्वयंपाकच करत आहे म्हणे. तर मग त्यांनी स्वयंपाक केला आणि मग भाजी वगैरे केली त्यांनी छान मस्त. आणि मला काय नुसतं जेवायचंच काम होतं. आणि भावजया म्हटल्यानंतर आयतं मिळतेच आपल्याला, कारण आपण घरी काम करतच असतो. पण त्या माझ्याकडे आल्या ना तर मी त्यांना करायला लावते, त्यांच्या घरी गेल्यानंतर मी काम बिलकुल करत नाही. आयतं फक्त जेवण करते. आणि त्या मस्त दोघीजणी स्वयंपाक करत होत्या, मी आपलं व्हिडिओ काढण्याचं काम करत होती. आणि हळदी कुंकू वगैरे करून झालेलं होतं आणि जेवण वगैरेही झाले होते आमचे. मी तर जेवणाचा व्हिडिओ वगैरे मग तो बनवलाच नव्हता, कारण खूप वेळ होऊन गेलेला होता जेवणाचा. आणि लहान लहान पोरं वगैरे, तो चिकू वगैरे माझ्या व्हिडिओमध्ये असतेच, तुम्हाला माहीत आहे. त्याचा होता बड्डे, तर 2 दिवस झाले होते बड्डे झाला तर. तर चला म्हटलं त्या कारणानं मग आता त्याचा केक कापलाच नव्हता कोणी, तर म्हटलं आपणच कापूया, सर्वजण आहेत तर. मग वेळेवरच आम्ही छोटासाच केक आणला त्याच्यासाठी आणि केक कापून घेतला त्याचा. 2 दिवस झाले होते बड्डे होऊन, तर पण कसं लहान लेकरू असल्यानंतर त्यालाही थोडं मग बरं वाटते आणि त्याची तब्येत खराब होती, त्याच्यामुळे केक वगैरे काही कापला नव्हता पहिले. त्याचे डोळे म्हणजे आल्यासारखे झालेले होते, त्याच्यामुळे. मग आता चांगली आहे तब्येत. तर मग चला म्हटलं मस्त केक कापू, तर केक कापला त्याचा आणि छान. आणि एवढा खुश झाला ना तो, काय बघता खूपच खुश झाला. आणि लहान मुलं म्हटल्यानंतर कसे केक वगैरे आणला ना तर खुश होतातच. तर झाला मग आम्ही त्याच दिवशी घरी येऊन गेलो आणि नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी घरचा व्हिडिओ आहे हा माझा. तर चला बनवत आहे ढोकळा. आणि असं ते वाटं मांडायचं आणि त्याच्यावर चाळणी टाकून ढोकळा म्हणजे मी डाळीचा नाही बनवत आहे, इन्स्टंटवाला, तो असा साधाच बनवत आहे बेसनाचा, रव्याचा. तर एक वाटी बेसन, एक वाटी रवा घेतला आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच दही टाकलं. पोहे खायचं चम्मच राहते, त्याने 2 चम्मच दही टाकलं. त्याच्यानंतर थोडं तेल टाकायचं, चवीनुसार मीठ आणि साखर टाकायची, आपल्याला जेवढं लागतं तेवढं. किंचित हळद टाकायची, हळद नाही टाकली तरी व्हाईट कलरचा पण करू शकतो आपण. आणि झालं मग ढोकळा छान मांडून दिला मी भिजवून. आणि भिजवताना जसं आपण भज्यांचं भिजवतो तसंच भिजवायचं. आणि तुरंत कोणी जर आपल्याकडे आलं ना तर असा ढोकळा छान होते नाश्त्याला वगैरे द्यायसाठी. आणि मी चटणी वगैरे त्या दिवशी बनवलेली नव्हती, फक्त सॉस होता, सॉससोबतच खाल्ला मुलांनी. आणि त्यालाच पाहिजे होता म्हणून थोडंसं बनवलेला होता आणि त्याच्यात इनो पण टाकला. तर झालं भिजवून, मग त्याच्यात तेल लावून प्लेटला टाकून द्यायचं आणि झाकून ठेवून द्यायचं. 10 मिनिटात ढोकळा तयार होऊन जाते, काही वेळ लागत नाही या ढोकळ्याला आणि चव पण छान वाटते त्याची. तर 10 मिनिटात हा ढोकळा होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि माझा ढोकळा झाला आहे तयार, बघू शकता छान स्पंज वगैरे आलेला आहे. तर असा झाला ढोकळा, 10 मिनिटात तयार होते, काही वेळ लागत नाही याला. तर आवडला का तुम्हाला पण नक्की सांगा आणि कमेंट करून. तर बाय सर्वांना, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय. आता मी मस्त ढोकळा खाऊन घेते, या तुम्ही पण खायला. बाय.